अमरावती शहर पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न, एक फळ विक्रेता दहा रुपयाला पाच या दराने संत्रे खरेदी करतो आणि पंधरा रुपयाला सहा संत्रे या दराने विक्री करतो, तर त्याला किती टक्के नफा मिळाला असा प्रश्न विचारलेला आहे. तर सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये क्यू आर कोड म्हणून एक शॉर्ट ट्रिक आहे, आपण ती वापरणार आहोत. तुम्ही कुठेही गेला तर काय करता, यू पी आय पेमेंट करताना क्यू आर कोड स्कॅन करता. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. क्यू फॉर क्वांटिटी, किती नग तुम्ही घेणार आहात, क्वांटिटी म्हणजे नग आणि आर म्हणजे रेट. तुम्हाला एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची बघा, क्वांटिटी आणि rate, Q R code, Q R code, quantity आणि रेट. हा आणि त्याचा लॉंग फॉर्म वेगवेगळा आहे, ठीक आहे. हा क्विक रिस्पॉन्स कोड असतो क्यू आर कोड म्हणजे. मी इथे फक्त तुम्हाला समजावं म्हणून क्यू आर घेतलेला आहे आणि याची सिरीज चुकता कामा नये, म्हणजे आधी आर घ्यायचा नाही नंतर क्यू घ्यायचा नाही. तर रेट म्हणजे काय, दर असतो, तर क्यू नंतरच आर घ्यायचा. पी क्यू आर जरी तुम्ही तसं लक्षात ठेवला तरी चालेल. <coughs> आता खरेदी करताना काय करायचं आहे, खरेदी आणि विक्री. खरेदी कशी केली बघा, क्वांटिटी किती केली आहे, दहा रुपयाला पाच, म्हणजे क्वांटिटी खरेदी केली तुम्ही पाच, पण किती रुपयाला, दर काय आहे दहा रुपये, ज्याच्या खाली तोच लिहायचा आहे, क्वांटिटीच्या खाली क्वांटिटी. दहा रुपयाला पाच क्वांटिटी खरेदी केल्या. आता विकताना कसं विकल्या, पंधरा रुपयाला दर दिला आहे, पंधरा रुपयाला सहा विकल्या. आता तुम्हाला काय आहे, खरेदी करताना तुम्ही पाच खरेदी नग खरेदी केले म्हणजे पाच संत्रे खरेदी केले आणि विकताना सहा विकत आहे, तर दोन्ही काय करायचे आहे, समान करायचं आहे. समान कसे करणार, तर वरच्याला तुम्ही सहाने गुणा, म्हणजे रेट पण कसा होईल, सहा टाइम्स होईल, म्हणजे किती रुपये होईल, दहा गुणीला सहा साठ. इथे किती क्वांटिटी झाली, पाच गुणीला सहा तर तीस क्वांटिटी झाली. आता वरती तीस क्वांटिटी गेली, खाली पण तीस करावं लागेल, म्हणजे इथे कितीने गुणावं लागेल, पाचने गुणावं लागेल, म्हणजे इथे किती झालं, सैं पाच तीस. आता इथे पाचने गुणलं म्हणून ह्याला पण पाचने गुणा, किती आले पंच्याहत्तर. आता बघा तुम्ही खरेदी करताना तीस क्वांटिटी खरेदी केली, किती रुपयाला खरेदी केली, तर साठ रुपयाला खरेदी केली. पण विकताना कशी विकली, तीस क्वांटिटी, म्हणजे जेवढी घेतली क्वांटिटी तेवढीच विकणार तुम्ही, ना की कमी घेऊन जास्त विकणार, जास्त घेऊन कमी नाही विकणार. म्हणजे समान क्वांटिटी करायची आहे. नग जो आहे, ज्या काही तुम्ही वस्तू घेणार आहात त्या समान असल्या पाहिजे. आता वीस तीस क्वांटिटी घेतल्यात साठ रुपयाला, तीस क्वांटिटी विकल्यात कितीला, पंच्याहत्तरला, म्हणजे साठ रुपयाला घेऊन तुम्ही कितीला विकली आहे, पंच्याहत्तरला. ही झाली तुमची खरेदी किंमत आणि ही झाली विक्री किंमत. आता विक्री किंमत काय आहे, जास्त आहे, म्हणजे त्याला किती रुपये नफा झाला, पंच्याहत्तर वजा साठ म्हणजे पंधरा रुपये काय झालेला आहे, पंधरा रुपये काय झालं आहे? नफा. आता तुम्हाला नफा कशात काढायचा आहे? टक्केवारीमध्ये. पंधरा रुपयाचा नफा कशावरती? तर जो टक्केवारी काढतो आपण, नफा जो काढतो तो नेहमी खरेदीवरती काढतो, म्हणून भागीला खरेदी किंमत. बघा, नफा भागीला खरेदी आणि हे चिन्ह पाहिजे म्हणून गुणीला शंभर. जर हे चिन्ह दिलं असलं तर भागीला शंभर करतो. पंधरा एक पंधरा, पंधरा चोक साठ आणि चार भागीला पंधरा म्हणजे प-, शंभर भागीला चार म्हणजेच किती? पंचवीस टक्के. म्हणजे ऑप्शन क्रमांक किती असणार आहे? चार. पंचवीस टक्के हेच काय असणार आहे? तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील, तुमचे काही गणित असतील जे माझ्यापर्यंत पोहोचवा. जर तुमच्या व्हिडिओज अवेलेबल असतील तर नक्कीच तुम्हाला शेअर केलं जाईल. तर तुम्ही कसे हे व्हिडिओज माझ्यापर्यंत पाठवू शकता, क्वेश्चन प्रश्न कसे माझ्यापर्यंत पाठवू शकता, तर हा क्यू आर कोड आहे. हा क्यू आर कोड स्कॅन करा, स्क्रीनशॉट काढा आणि गुगल सर्चवरती जा. तिथे क्यू आर कोडचा ऑप्शन असतो, म्हणजे इथे सर्चचा ऑप्शन असतो इमेज म्हणून. तर त्या इमेजला सर्च केलं तरी तुम्ही डायरेक्ट किंवा दुसऱ्यांच्या मोबाईलवरनं क्यू आर कोड स्कॅन करू शकता, किंवा तुम्ही ॲट the rate गणितच गणित असा टेलिग्रामवरती जर टाकलं तर हा टेलिग्राम ग्रुप आहे आपला. टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही डायरेक्ट स हो रिडायरेक्ट होऊन जाल. आणि ज्याला कोणाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज हवी असेल तर फक्त एकोणसाठ रुपयामध्ये हे व्हिडिओज तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. तर कोणते कोणते व्हिडिओज अवेलेबल आहे बघून घ्या. हा क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्हाला तिथे कळेल की कोणते कोणते व्हिडिओज मी इथे ऑफर केलेले आहेत. फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ही मेंबरशिप अवेलेबल आहे यूट्यूबवाल्यांसाठी. धन्यवाद.